नमस्कार, मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. सनातन संस्थेला यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने आम्ही सर्वत्र समाजासाठी आनंदाचा सोहळा हा कार्यक्रम हे वर्ष साजरं करण्याचं ठरवलं आहे आणि या निमित्ताने आम्ही सगळे समाजाला आनंदी बनवणारे उपक्रम साजरे करायचं ठरवलं आहे. विशेषतः समाजातील विविध घटकांसाठी आनंदी जीवनासाठी अध्यात्म या विषयावर निःशुल्क कार्यशाळांचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आम्ही आत्तापर्यंत भारतीय सेनेसाठी प्रोफेशनली तणावमुक्त व्यवस्थापन या विषयावर कार्यशाळा घ्यायचो, पण आता आम्ही समाजाच्या प्रत्येक घटकांसाठी निःशुल्क तणाव व्यवस्थापन कार्यशाळांचं आयोजन करणार आहोत. विशेषतः भारतीय पोलीस, पत्रकार, बँकिंग कर्मचारी, सरकारी कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, पत्रकार या सगळ्यांसाठी या कार्यशाळा निःशुल्क आयोजित केल्या जाणार आहेत. कालच जळगावमध्ये आम्ही अधिवक्त्यांसाठी निःशुल्क तणावमुक्त जीवनाची कार्यशाळा इथे घेतली. त्याचबरोबर आम्ही जे युवक आहेत, विशेषतः परीक्षांमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवतात परंतु त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होत नाही, अशा युवकांसाठी व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा निःशुल्क घेण्याचं ठरवलेलं आहे. पुढे जाऊन सांगायचं तर आज आपण पाहतो की व्यसनाधीनता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. विशेषतः धूम्रपान, मद्यपान याच्याही पलीकडे जाऊन आज अंमली पदार्थांचं सेवन ही एक मोठी समस्या होऊन बसलेली आहे. या दृष्टिकोनातनं जे व्यसनमुक्त जीवन जगू इच्छितात, इच्छुक आहेत, त्यांच्यासाठी आम्ही व्यसनमुक्तीच्या निःशुल्क कार्यशाळा घेणार आहोत. त्याचप्रमाणे युवकांसाठी युथ सत्संग हा एक नवीन उपक्रम आम्ही सुरू करत आहोत. तरुणांमध्ये, युवकांमध्ये आध्यात्मिक संस्कार करणं हा त्याचा उद्देश आहे. त्याचबरोबर वयोगट सहा ते दहा या वयोगटातील मुलांसाठी आम्ही बालसंस्कार वर्ग नावाचा उपक्रम या रौप्य महोत्सवानिमित्त सुरू करत आहोत. चांगल्या सवयी मुलांना लावणं हा एकमात्र उद्देश या बालसंस्कार वर्गाचा आहे. तसंच वयोगट अकरा ते चौदा या किशोरवयीन मुलांसाठी आम्ही सुसंस्कार वर्ग नावाचा उपक्रम चालू करत आहोत. याचा उद्देश आहे की या काळा वयात राष्ट्रभक्तीचे संस्कार चांगल्या प्रमाणात होतात, तर या दृष्टिकोनातनं राष्ट्रभक्तीचे संस्कार करणं हा या वयोगटाचा उद्देश असणार आहे. तसंच अध्यात्म शिकण्याची किंवा अध्यात्मातलं ज्ञान मिळवण्याची ज्याची इच्छा असेल त्यांच्यासाठी आम्ही अध्यात्माचे अभ्यासवर्ग निःशुल्क उपक्रम असा सुरू करत आहोत. तर अशा प्रकारे या रौप्य महोत्सवाच्या अंतर्गत विविध उपक्रम संस्था सुरू करणार आहे आणि समाजाने आनंदी जीवन जगण्यासाठी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन मी करतो. नमस्कार.
आपण जसं म्हटलं की धर्मशिक्षण देणारे संस्था, अनेकांना आता म्हणजे आपण बघतोय की धर्माचं शिक्षण देणं इतकं महत्त्वाचं वाटत नाही. तर नेमकं काय, भारत जर आपल्याला चांगलं घडवायचं असेल तर धर्मशिक्षण किती महत्त्वाचं आहे?
निश्चितच धर्म ही अशी गोष्ट आहे की जी व्यक्तीला शुभ कर्म काय आणि अशुभ कर्म काय हे शिकवते. शुभ कर्म म्हणजे काय, चांगली कर्म करायला, सत्कर्म शिकवते. आणि आज आपल्याकडे गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये शाळा महाविद्यालयांमध्ये धर्म न शिकवला गेल्यामुळे आज अशा प्रकारचं एक सामाजिक अराजक उत्पन्न झालं आहे की व्यक्ती म्हणजे तुम्ही सकाळी दूधवाला तुमच्याकडे येतो, दूधवाला सुद्धा तुमच्या दुधामध्ये पाणी घालतो, साबणाचं पाणी घालतो, केमिकल घालतो आणि तुम्हाला दूध विकतो. जे मुलांना आपण अमृत म्हणून दूध देतो ते प्रत्यक्ष त्यांच्यासाठी विषासारखं असतं. दुकानदार तुम्हाला फसवणूक करतो, तो भेसळयुक्त अन्न विकतो. पेट्रोलवाला तुम्हाला भेसळयुक्त पेट्रोल देतो. तुम्ही सरकारी म्हणजे डॉक्टर ह्याच्यामध्ये जाल, रुग्णालयांमध्ये जाल तर रुग्णालय तुम्हाला डॉक्टर न तपासता वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट करायला लावतात आणि त्यांचे हितसंबंध जोपासतात. फार्मा कंपन्या तुम्हाला लुटतात. अगदी सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये लाच घेतल्याशिवाय कामं होत नाही सरकारी कार्यालयांमध्ये. न्यायालयात आपल्या भारताची न्यायव्यवस्थेची शोष शोकांतिका ही आहे की भारतात न्याय मिळ गरिबाला न्याय मिळत नाही ही स्थिती आहे. त्याच्यामुळे प्रत्येक प्रोफेशन हे लुटतंय दुसऱ्याला. का लुटतंय? कारण त्यांनी धर्म शिकलेला नाही आहे. धर्मच अशी एक गोष्ट आहे की जी व्यक्तीला शिकवते की हे पापकर्म आहे आणि हे पुण्यकर्म आहे. पण आज पाप पुण्याच्या पलीकडे गेलेलो आहे आपण. आज प्रत्येकजण पाप करतोय. का करतोय? कारण धर्म नाही शिकलाय. सामाजिक अराजक आज जे उत्पन्न झालेलं आहे भारतामध्ये त्याचं एकमात्र कारण आहे आपण धर्मशिक्षा विहीन आहोत. त्यामुळे धर्म शिकला पाहिजे.
आपण ही कार्यशाळा कुठं चालू करणार आहे आणि किती शहरांमध्ये चालू करणार आणि कधी चालू करणार?
नाही, भारतातल्या सतरा राज्यांमध्ये आमचं कार्य आहे. त्या सतरा राज्यांमध्ये आम्ही सर्वत्र हे सगळे उपक्रम राबवणार आहोत निशुल्क कार्यशाळांचे. आणि आज संध्याकाळी व्यापाऱ्यांसाठी आम्ही निशुल्क कार्यशाळा ठेवली आहे. काल आमचं अधिवक्त्यांसाठी झाली. त्यामुळे आता हे कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. रौप्य महोत्सवी वर्षात सर्वत्र आम्ही हे कार्यक्रम आयोजित करणार आहोत.
एक म अजून एक महत्त्वाचा असा प्रश्न होता की आपण सनातन संस्थेसोबत समजा तरुणांना काम करायचं आहे, त्यांना तुमच्याबरोबर जोडायचं आहे, तर कसं त्यांना इझी इझिली ॲक्सेसेबल कसं होईल?
हो, अगदी. आम्ही व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा निशुल्क घेत असतो युवकांसाठी. त्या कार्यशाळांचा ते लाभ घेऊ शकतात. आमच्या वेबसाईट ते वाचू शकतात. समजा ते आज कुठे येऊ शकत नाही तर आमचा ऑनलाईन ओरिएंटेशन क्लाससुद्धा असतो की ज्यातनं ते जॉईन होऊ शकतात. त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं तर युथ सत्संग म्हणून आम्ही एक नवीन उपक्रम या निमित्ताने सुरू करतो आहोत. म्हणजे स्वामी विवेकानंदांना आध्यात्मिक भारत जो घडवायचा होता, तर आम्ही वयोगट सतरा ते बावीस या वयोगटातल्या मुलांसाठी युथ सत्संग सुरू केला आहे. या वयोगटात मुलांना सायंटिफिक लँग्वेजमध्ये अध्यात्म शिकवणं हा मुख्य हे असणार आहे. आणि हा सुद्धा या पहिल्या आठवड्यापासून जळगावमध्ये आमचा सुरू होईल उपक्रम. त्यामुळे जे मुलं प्रत्यक्ष येऊ शकतात तिथे सहभागी होऊ शकतात, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळांमध्ये सहभागी होऊ शकतात, युथ सत्संगात येऊ शकतात आणि त्याही पलीकडे जाऊन ऑनलाईन ओरिएंटेशन सत्संगाला सुद्धा ते जॉईन होऊ शकतात. समजा ते प्रत्यक्ष येऊ इच्छित नसाल नसतील किंवा अडचणी असतील तर
महिन्यातून एक वेळेस असेल का हप्त्यातून चार वेळेस?
महिन्यातनं एकदा असेल.
नाही, धर्मकार्य करण्यासाठी त्यांना सहभागी व्हायचं असेल तर
महिन्यात धर्मकार्यासाठी सहभागी व्हायचं असेल तर ते सनातन संस्थेशी कधीही संपर्क करू शकतात. आज हजारो मुलं यु जळगावमध्येच, जळगाव, धुळे, नंदुरबार शहरामध्ये संस्थेच्या सोबत जोडलेले आहेत, समाजाचं काम करत आहेत. त्यासोबत आमच्याकडे प्रत्यक्ष म्हणजे एक चांगला भाग काय आहे की आमच्याकडे जोडलेला जो युवा आहे तो आध्यात्मिक विचारांचा आहे आणि त्याच्यात राष्ट्र आणि धर्मभक्ती दोन्ही आहे. त्यामुळे तुम्ही आमच्याशी संपर्कात या. तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या आवडीनुसार राष्ट्रधर्माचं कार्य करायची जी तुमची इच्छा असेल त्यानुसार कार्य करण्याची व्यवस्था आमच्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही कधीही आमच्याशी संपर्क करू शकता.
विकसित भारत जे आता <clears throat> Modi government म्हणतंय की आपल्याला भारताला एक नंबर देश बनवायचा आहे, त्यात आपल्या संस्थेचं काय योगदान आहे आणि भविष्यात काय योगदान राहणार?
हो. सगळ्यात पहिले लक्षात काय घेतलं पाहिजे की सनातन संस्था एक आध्यात्मिक संस्था आहे. विकास हा भौतिक शब्द आहे आणि आजकाल जी चर्चा विकासाची होती ती भौतिक विकासाची चर्चा होते. आध्यात्मिक विकास करणं हे आमचं कार्य आहे खरं तर. त्यामुळे समाजाच्या आध्यात्मिक उन्नती घडवून आणणं, समाजाला आध्यात्मिकदृष्ट्या बल सशक्त बनवणं हे आध्यात्मिक संस्थांचं कार्य असतं. तर भारत विकसित होणारच आहे भौतिकदृष्ट्या मोदींच्या कार्यकाळात. त्या समाजाला आध्यात्मिक करणं किंवा आध्यात्मिक विकास साध्य करणं हे आमचं कार्य आहे.
एकीकडे आपण बघितलं जातं की आता समजा आपले एवढे मोठे कार्यक्रम होतात हिंदू समाजासाठी, आपण मेळावे वगैरे घेतो, परंतु बऱ्याचदा काही जे हिंदू आहेत त्यांना धर्माविषयी आदर आहे, पण ते ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी काही प्रमाणात त्यांच्या मनात भीती वगैरे काही शंका असतात.
हम्म.
तर हे का
अजून तुम्ही मोकळेपणाने विचारा, कुठल्या प्रकारच्या शंका असतात, प्रश्न असतात?
नाही, म्हणजे कसं आहे आता की असं म्हटलं जातं की इतर जे धर्म आहेत त्यांना एक विरोध करण्यासाठी शिकवलं जातं, सांगितलं जातं, असे अनेक प्रश्न मनात आहेत तरुणांच्या अजून पण, तर याला काय?
हम्म. मुळात सनातन धर्मामध्ये अध्यात्म आहे. ते अध्यात्म शिकण्याला आणि त्या अध्यात्माचं कार्य करायला कुठल्याही प्रकारचं भय असता कामा नये. मुळात कसं आहे की आज जे भय आहे आपल्या मनात, त्या इन्सिक्युरिटीचं भय, अल्पसंख्याकांनी गेले हजारो वर्षे जे आपल्यावर अत्या अत्याचार केले त्याचं भय आज मनात आहे. आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा हे भारत हिंदू राष्ट्र न बनल्यामुळे आजही आपण दुय्यम नागरिकतेचं जीवन जगतो. सेकंड क्लास सिटिझनशिप आजही हिंदूंना आहे, म्हणून आपल्या मनात हे भय आहे कुठेतरी, आणि म्हणून अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनात उत्पन्न होतात. म्हणून यासाठी राजकीयदृष्ट्या भारत हिंदू राष्ट्र बनणं आणि भारतात हिंदूंच्या हिताचं राज्यव्यवस्था आणणं येणं हे महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची व्यवस्था आल्यानंतर हिंदूंच्या मनात कुठल्याही प्रकारचं भय राहणार नाही. आज जे भय आहे कुठे,
नाही, पण मग आता ठीक आहे, हिंदू राष्ट्र झाल्यानंतर इथल्या लोकांना काय फायदा होईल?
निश्चित फायदा होईल.
नाही, हिंदू राष्ट्र झाल्यानंतर ही परिस्थिती बदलेल का बाबा?
लक्षात घेतलं पाहिजे की हिंदू राष्ट्राची जी कल्पना आपण करतो ती एक पॉलिटिकल कल्पना नाही आहे. हिंदू राष्ट्र तुम्ही रामराज्याला जोडा. हिंदू राष्ट्र म्हणजे रामराज्य आहे. कारण हिंदू आपल्याकडे जेव्हा भारतात राज्य हे नव्हतं, म्हणजे आपण म्हणूया की इस्लामचं राज्य नव्हतं, ख्रिश्चॅनिटीचं राज्य नव्हतं, तेव्हासुद्धा आपल्याकडे यहुदी आले, पारसी आले, त्यांना भारताने स्वीकारलं. शक आले, कुशाण आले, हूण आले, भारतात त्यांना समान वागणूक मिळाली की नाही? आज आपण म्हणतो का की टाटा आमचा नाही आहे, पारसी आहे? टाटा भारतीय म्हणतो की नाही आपण? म्हणजे सर्वसमावेशकता हा हिंदू राष्ट्राचा गुण आहे, लक्षात घ्या, इन्क्लुझिव्हनेस. आणि हा हिंदू राष्ट्राचा गुण असल्यामुळे हिंदू राष्ट्र आज जे धर्मनिरपेक्षता किंवा सेक्युलर राष्ट्रांनी काय केलंय की त्यांनी विभाजन केलंय अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक, त्याच्यामुळे आज हा सगळा विचार, हा सगळा भय निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा हिंदू राष्ट्र येतं तेव्हा सर्वांना सामावून घेतो. आणि तुम्हाला मी दोन उदाहरणं सांगतो. दोन हजार सतरामध्ये ऑल इंडिया उलेमा काउन्सिलची मीटिंग झाली मक्का मदिनामध्ये, मदिनेमध्ये. त्यात भारतातल्या मौलवींनी सांगितलं की जगात फक्त मुसलमान सुखी आहे तो भारतात आहे, कारण भारतात हिंदू धर्म राहत आहे. हे उलेमा मीटिंगमधलं वक्तव्य आहे. आणि दुसरं वक्तव्य, नेपाळमध्ये हिंदू राष्ट्राची मागणी तिथले मुसलमान करतायत. का? तर निधर्मी राष्ट्र झाल्यामुळे तिथे धर्मांतरण होत आहे, जे हिंदू राष्ट्रात होत नव्हतं. प्रत्येकाच्या धर्माला त्याचं पालन करण्याची त्याला सोय होती, जबरदस्तीचं धर्मांतरण होत नव्हतं. म्हणून आज तिथले मुसलमान हिंदू राष्ट्राची मागणी पुन्हा करतायत. ही दोनच उदाहरणं मला वाटतं हिंदू राष्ट्र का महत्वाचं आहे सर्व जातीपंथांच्या विकासासाठी, ह्याच्यातनं तुम्हाला लक्षात येईल.
म्हणजे आता हे जे तरुण आहेत आपले सगळे, जसं तुम्ही म्हटलं की सर्व धर्म समावेशक, मग इतर धर्मांच्या तरुणांनी जर सनातन संस्थेसोबत काम करायचं ठरवलं तर त्यांना पण जसं आपलं सगळं
निश्चितच करे अरे तर करतातच. ज्यांच्या हिंदू या शब्दाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? हिनन दुष्यती इति हिंदू, म्हणजे हीन अशा रजतम प्रधान किंवा कनिष्ठ कमा कर्मांचा जो त्याग करतो, म्हणजे सदाचरण करतो, तो हिंदू आहे. म्हणजे सदाचरण करणारा तो हिंदू. बरं, आपल्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर जे सगळं सदाचरण करतात, हीन कर्मांचा त्याग करतात, ते सगळे हिंदू झाले. जो भ्रष्ट आहे तो हिंदू आहे का? तर एक प्रकारे नाहीच आहे तो. जो अनैतिक व्यक्ती आहे तो धर्म हिंदू आहे का? तो नाहीच आहे. हिंदूची व्याख्या तशी आहे की जो अनैतिकतेपासून दूर राहतो, जो हीन कर्मांपासून दूर राहतो, जो सदाचरण करतो, जो विश्वकल्याणकारी विचार करतो, तो हिंदू.
मग कलाम, डॉक्टर कलाम हे हिंदूच ठरतात त्यानुसार. आणि असे बरेच तरुण मुलं आहेतच ना की जे संस्थेच्या संदर्भात काम करतच आहेत, स्वतःला हिंदू समजतात, ते कर्म हिंदू समजतात.
ते धार्मिक शिक्षण घेऊन रोजगाराचा प्रश्न मिटणार नाही असे अनेक जण म्हणतात, याला काय उत्तर?
हम्म. पण रोजगाराची समस्या ही राजकीय समस्या आहे ना. आध्यात्मिक संघटनेला, आध्यात्मिक संघटनांचं काम समाजात अध्यात्माचं कार्य करणं असतं, रोजगार देणं नसतं. त्यामुळे माझ्या जागी एखादा लोकप्रतिनिधी जर बसला असता तर तुम्ही हा प्रश्न विचारणं योग्य होतं.
आपण जे आता हे उपक्रम राबवणार आहे, जसं आपण म्हटलं तणाव, टेन्शन दूर करण्यासाठी, ह्या व्यतिरिक्त आपण अनेक उपक्रम राबवतो, तर ते कोणते उपक्रम अजून आपण राबवतो त्याची विस्तृत माहिती.
हो, निश्चित सांगतो. आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या धर्मामध्ये सुद्धा दांभिकता आहे, रूढी आहेत, अनिष्ट रूढी आहेत, यांच्याविषयी आम्ही जागृती करतो. विशेषतः मंदिरांमधल्या मंदिरांच्या उत्सवांमध्ये अनैतिक प्रकार होतात किंवा सार्वजनिक गणेश उत्सव तुम्ही पाहिलं असेल की होळीच्या वेळी किंवा गणेशोत्सवातल्या मिरवणुकीच्या वेळी अनैतिक प्रकार होतात. अयोग्य दारू पिऊन मद्यपान करून हिडीस नाच केला जातो किंवा गुलाल जो आहे तो पुरुषांनी महिलांना लावला जातो. असे हे सगळे अनैतिक किंवा समाजाला काळीमा फासणारे असे प्रकार आहेत. ह्याच्याविषयी जागृती कोणी करायची? मग सामाजिक संघटना म्हणून, सामाजिक आध्यात्मिक संघटना म्हणून आम्ही हे कार्य करतो. नवरात्रोत्सव, गणेश उत्सव, होलिका उत्सव आणि दिवाळ दिवाळीचा उत्सव या चारही उत्सवांमध्ये आमचे कार्यकर्ते समाजातल्या उत्सवांमध्ये जाऊन आदर्श गणेशोत्सव कसा साजरा करायचा, आदर्श होळी कशी साजरी करायची, समाजाला आधी आनंद प्राप्त होईल अशा प्रकारे तो उत्सव कसा साजरा करायचा याचा आम्ही प्रशिक्षण देतो. दुसरा भाग आम्ही आत्ता तुम्ही जर पाहिलं होळीचा हे झाला तर जलाशय रक्षा मोहीम आमची एक मोठी मोहीम असते की आम्ही मानवी साखळी करून जी पिण्याचं पाणी आहे ते जलाशय रंगाच्या पाण्याने खराब होऊ नये याचा प्रयत्न आमचा असतो. आणि दरवर्षी गेली बावीस वर्ष आम्ही हे काम करत आहोत. जी आमची कामं दिसत नाहीत जी मी सांगतोय. पर्यावरणाच्या रक्षणासाठी आम्ही जी कामं करतो त्याच्यात सगळ्यात मोठं काम म्हणजे वृक्षारोपणाचं काम असतं. सामाजिक संस्थांना एकत्रित घेऊन आम्ही हे कार्य करतो. शाळांमध्ये आम्ही निशुल्क नैतिक मूल्यांचे संवर्धन या विषयावर कार्यक्रम करतो. शाळांमधल्या मुलांना त्याच्यातनं पर्यावरणाचं जागृती करतो की पर्यावरण म्हणजे विशेषतः तुम्हाला माहिती असेल की हॅरी पॉटरचं पुस्तक आलं होतं आणि त्यासाठी भारतातलं तिनसुकिया नावाचा आसाममधला जिल्हा आहे त्याच्यातलं सगळं जंगल तोडून त्या लाकडापासून हॅरी पॉटरच्या विक्रमी पुस्तकाच्या प्रकाशनासाठी ते कागद बनवण्यासाठी ते लाकूड वापरलं गेलं. याविषयीची जागृती करणारी पहिली मोहीम आम्ही हाती घेतली. म्हणजे लाकडाच्या पासून कागद बनवणं ही प्रक्रिया आवश्यक प्रक्रिया आहे, पण ती आवश्यक कारणांसाठीच लागू झाली पाहिजे ना. म्हणजे वृत्तपत्र निघतात, वृत्तपत्रांना आवश्यक असलेला कागद मिळावा, कारण रोज वृत्तपत्रांचं कामच जागृती करणे. पण अख्ख्या जगाला ते हॅरी पॉटरचं पुस्तक मिळावं म्हणून एक जंगल नष्ट करण्यात आलं काँग्रेसच्या ते अयोग्य आहे ना. की पर्यावरणाच्या रक्षणासाठी काम कोण करणार? मग आम्ही करतो. गंगा रक्षणासाठी आम्ही गंगा रक्षण म्हणून एक पुस्तक लिहिले, देवनदी गंगेचं रक्षण करा. म्हणजे ह्याचा उद्देश हा आहे की गोदावरी रक्षणासाठी आम्ही पुस्तक लिहिलं आहे, देवनदी गोदावरीचे रक्षण करा, गोदावरी महात्म्य म्हणून पुस्तक प्रकाशित केलं आहे. ही पुस्तकं प्रकाशित करण्याचा हेतू हा होता की नद्या ज्या असतात त्या पवित्र असतात. लोक सामाजिक अंगाने प्र पर्यावरण रक्षण करतात, आम्ही आध्यात्मिक अंगाने रक्षण करतो. हे आमच्या कार्याची विशेषता आहे आणि त्यासाठी जागृती करत असतो.
आपली जी शिक्षण व्यवस्था आहे देशाची, त्यात तुम्हाला तुम्ही जे आता हे विषय सांगितलं याचा समावेश कुठे दिसत नाही आपल्याला, कमी दिसतो. तर आपली जी शिक्षण व्यवस्था आहे ती बदलली पाहिजे का असं वाटतं का तुम्हाला, आणि काय बदल केले पाहिजे?
निश्चित पलटली निश्चित पालटली पाहिजे. मी मगाशी पण सांगितलं, आर्टिकल ट्वेंटी एट पहिले निरस्त झालं पाहिजे. अनुच्छेद अठ्ठावीसमध्ये स्पष्टपणे म्हटलंय की कुठल्याही प्रकारचं धर्म अध्यात्माचं शिक्षण शाळा महाविद्यालयांमधून दिलं जाऊ शकत नाही आणि ते जर दिलं जात असेल तर त्याची शैक्षणिक मान्यता इमिजिएट रद्द केली जाईल. त्यामुळे कुठलीही शाळा, अगदी म्हणजे संघाची जरी शिशु शाळा असेल, सरस्वती शिशु मंदिर असेल, तिथे सुद्धा धर्माचा संस्कार देऊ शकत नाही. का? कारण बाइंडिंग त्याला हे केलेलं आहे, एज्युकेशनल मान्यताच रद्द केली जाईल. यापुढे आर्टिकल थर्टी असं म्हणतं की मायनॉरिटीजला मात्र धार्मिक शिक्षण देण्याचा अधिकार आहे. ते धार्मिक इन्स्टिट्यूट उघडू शकतात, त्याच्यात धर्माचं शिक्षण देऊ शकतात, त्यांच्या धर्माचं, आणि त्याला आवश्यकता लागली तर सरकार अनुदान देईल. म्हणजे मदरसा असू शकते, तिथे कुराण हदीस शिकवलं जाऊ शकतं, त्याच्या अत्याधुनिकरणासाठी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यासाठी, संगणक पुरवण्यासाठी सरकार अनुदान देईल. किंवा कॉन्व्हेंट शाळांमध्ये शिक्षण दिलं जाऊ शकतं, ट्रिनिटीचे प्रिन्सिपल शिकवले जाऊ शकतात, प्राय बायबल शिकवलं जाऊ शकतं, पण हिंदू शाळांमध्ये हे शिकवलं जाऊ शकत नाही. ही व्यवस्था कुठेतरी पक्षपाती आहेच ना. त्यामुळे होतं काय की आपला मुलगा पहिल्या वर्गापासून ग्रॅज्युएट होईपर्यंत नास्तिकतावादी बनलेला असतो आणि तो मुलगा धर्मवादी बनलेला असतो. आपला धर्मच आपल्याला माहीत नाही. आज रामाची सीता कोण प्रश्न विचारला तर मी तामिळनाडूमध्ये होतो परवा, मी एका शाळेतल्या विद्यार्थ्यांसमोर गेलो होतो, मी खरोखर हा प्रश्न विचारला आणि त्या मुलांना उत्तर देता आलं नाही. राम मंदिर बनलंय आपल्याकडे आज, एवढी मोठी जागृती झाली, पण तामिळनाडूमधल्या तिरुचूर नावाच्या गावामध्ये मी जेव्हा गेलो होतो, रामाची सीता कोण हे माहीत नव्हतं. हा धक्कादायक अनुभव माझ्यासाठी सुद्धा होता. इतके म्हणजे आपण चर्चा करतो तर धर्माचं शिक्षण बेसिक लेवलला नाही आहे आपल्याकडे.
नाही, यासाठी संस्था काय काम करते?
म्हणूनच आम्ही धर् निशुल्क धर्मशिक्षण देतो. आमचं कार्यच आहे की निशुल्क धर्मशिक्षण देणं, लोकांना धर्मशिक्षित करणं.
नाही सर, आता मगाशी तुम्ही बोलले की मदरशामध्ये कुराण आधी शिकवलं जातं, मग तसं आपल्या संस्थांमध्ये का नाही करू शकत?
आर्टिकल संविधानाची मर्यादा घातली आहे ना, मग नाही तर संविधान द्रोह होईल ना.
हो, पण हो, पण मग हे कुठेतरी त्यांना आडवत.
मग संविधानात पालट झाला पाहिजे त्यासाठी. मग समाजाची मानसिकता आहे का समाज संविधानात पालट करण्याची? ज्या दिवशी होईल तेव्हा होतील पालट. म्हणून सरकारने प्रयत्न केला, एन ई पी आणलं, न्यू एज्युकेशन पॉलिसी, ज्याच्यातनं धर्म अध्यात्माचं शिक्षण देता येईल आणि स्किल डेव्हलपमेंट करता येईल.
तर ते सी एमुळे काय बदल झाला, किती त्याच्यात?
सी सी ए सी ए कायद्याच्या प्रक्रियेत मी सहभागी होतो स्वतः, त्याच्यामुळे मी याविषयी निश्चित बोलू शकेल. सी एच्या संदर्भात दोन हजार चौदाला जेव्हा राजनाथ सिंग गृहमंत्री झाले तेव्हा आम्ही एक गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला एक हे दिलं होतं, मेमोरंडम दिलं होतं. आम्ही गोव्यात एक हिंदू संघटनांची बैठक बोलवली होती, जवळजवळ सातशे हिंदू संघटना एकत्र आल्या होत्या आणि पाकिस्तान आणि बांगलादेशमधनं पण त्या संघटना आल्या होत्या. या संघटनांनी आमच्यासमोर सांगितलं की आम्हाला भारताचं नागरिकत्व मिळत नाही. त्या संघटनांशी चर्चा करून आम्ही एक सरकारला मेमोरंडम बनवलं होतं, निवेदन बनवलं होतं सरकारसाठी आणि आम्ही दिल्लीत ते स सबमिट केलं होतं होम मिनिस्ट्रीला. त्यानंतर एक दीड महिन्यांनी म्हणजे जुलै दोन हजार चौदामध्ये आम्हाला होम मिनिस्ट्रीतनं संपर्क झाला की तुमचं शिष्टमंडळ घेऊन भेटायला या. तेव्हा राजनाथ सिंग गृहमंत्री होते आणि आम्ही त्यावेळी ही सगळी माहिती सरकारसमोर ठेवली की बांगलादेश आणि पाकिस्तान या देशांमधनं जे लोक येतात त्यांना कुठल्या प्रकारच्या अडचणी येतात. विशेषतः आम्ही राजस्थानच्या काही संघटनांना घेऊन आलो होतो, जे मुलं पाकिस्तानमधनं पळून राजस्थानची बॉर्डर पार करून येतात भारतात, भिल्ल समाजाचे हिंदू, त्यांना नागरिकत्व नसतं, त्यामुळे त्यांच्या मुलांना शाळेत प्रवेश मिळत नाही, त्यांच्याकडे आधार कार्ड, अशा तमाम अडचणी होत्या. तर त्यावेळी राजनाथ सिंग नवीन नवीनच गृहमंत्री झाले होते, तर त्यांनी त्यांच्या गृहसचिवाला विचारलं, खरंच ते असं आहे का? तर गृहसचिव म्हणाला, हो असं आहे. मग आम्ही सांगितलं की बांगलादेशींची स्थिती तर आणखी वेगळी आहे. बांगलादेशींचा उल्लेखच कायद्यात नाही, कारण एकोणीसशे पंचावन्नचा जो कायदा होता त्यात फक्त पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा उल्लेख होता, कारण बांगलादेश बहात्तरमध्ये जन्माला आला, एकाहत्तरमध्ये. तर मग पुन्हा त्यांनी विचारलं राजनाथ सिंगांनी गृहसचिवाला, असं आहे का? तर मला हो, त्यावेळी पूर्व बंगाल आणि पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व होतं, त्यामुळे पाकिस्तानात म्हटलं होतं त्या कायद्यात, तेव्हा बांगलादेशींना भारताचं नागरिकत्व देण्याची व्यवस्थाच कुठे नाही आहे.
त्याच्यानंतर जो जो मग बांगलादेशी हिंदूंच्या समस्यांसाठी आम्हाला होम मिनिस्ट्रीने सांगितलं तुमच्या संपर्कातल्या संघटनांची बैठक बोलवा. आम्ही बंग त्रिपुरा, बंगाल आणि आसाम या तीन राज्यातल्या तीस संघटनांना घेऊन पुन्हा होम मिनिस्ट्रीसमोर बैठक पुन्हा आयोजित केली तिथल्या समस्या सांगण्यासाठी. जवळजवळ पाच वर्षांच्या कंटिन्युअस प्रक्रियेनंतर अमित शहाच्या म्हणजे नेक्स्ट ह्याच्यामध्ये अमित शहाच्या पिरियडमध्ये हा कायदा घोषित झाला आणि आता त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. म्हणजे आता मला असं वाटतं की हे इम्प्लिमेंटेशन जे सुरू होईल त्याच्यातनं सगळ्यात मोठा समाज आता राजस्थानला लाभ होणार आहे. राजस्थानमध्ये एक ते दीड लाख हिंदू जे पाकिस्तानमधनं पळून आलेले आहेत त्यांना इमिजिएट म्हणजे सिंधी समाजाचा हिंदू जो सिंध प्रांतातनं आलेला आणि भिल्ल समाजाचा हिंदू यांना इमिजिएट बेनिफिट मिळणार आहे, या कायद्याचा लाभ हा होणार आहे. आणि दुसरा जो लाभ होणार आहे तो आसाममधल्या बंगाली हिंदूंना, कारण आसाममधल्या बंगाली हिंदूंना आत्तापर्यंत नागरिकत्व देण्याची व्यवस्था नव्हती. सुदैवाने तिथे बांगला आज सरकार जे आलेलं आहे ते भाजपचं आहे, त्यामुळे बहुतांश हिंदू जे पळून येतात ते एक तर बांगलादेशमध्ये बंगालमध्ये येतात किंवा आसाममध्ये येतात. बंगालमधली स्थिती आता आपल्याला माहिती आहे की ममता बॅनर्जीचं सरकार असल्यामुळे इमिजिएट अनुकूल नाही आहे, पण हेच लोक जर आसाममध्ये गेले तर त्यांना नागरिकत्व निश्चित मिळणार आहे. त्यामुळे या दोन राज्यात जे पळून आलेले शरणार्थी हिंदू आहेत त्यांना याचा लाभ होणार आहे. आणि अफगाणिस्तानमधनं तालिबानचं गव्हर्नमेंट आल्यानंतर जे शीख पळून आलेले होते, जवळजवळ अडीचशे शीख कुटुंब आहेत, त्यांना सुद्धा या कायद्याचा इमिजिएट लाभ मिळणार आहे.
मग ते आपल्या म्हणजे कोलकातामध्ये ते अनेक रोहिंगे मुसलमान पण आलेले आहेत, मग त्यांना सुद्धा याचा लाभ मिळेल.
त्यात कायद्यातच म्हटलेलं आहे ना की मुसलमानांना जे आलेले आहेत त्यांच्यासाठी देश आहेत. हिंदू देश जगात पृथ्वीवर एकच आहे, त्याच्यामुळे जे हिंदू अल्पसंख्याक म्हणून प्रताडित झालेले आहेत अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश, त्यांच्यासाठी हा कायदा आहे. बांगलादेशामध्ये मुसलमानांचं राष्ट्र असल्यामुळे तिथे बहुसंख्याक मुसलमानच आहेत, त्यामुळे त्या रोहिंग्यांसाठी नागरिकत्व देण्याची व्यवस्था नाही आहे. कायद्याची व्यवस्था तशी आहे की अल्पसंख्याक म्हणून ज्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत त्यांना शरण देणं.
सर, एका रिपोर्टनुसार ब्याऐंशी टक्के दलित समाज हा याच्यात लाभ होतोय व सी एचा.
हो.
नेमकं काय होतं त्याच्यात? एटी टू पर्सेंट म्हणजे?
नाही, मी सर म्हणलं मगाशी सांगितलं ना की काश्मीरमधनं जो आलेला आहे, पाकव्याप्त काश्मीरमधनं पाकिस्तान काश्मीरमध्ये, तो सुद्धा सगळा दलित समाज आहे. कारण त्या समाजावर जे काय अनन्वित अत्याचार तिथल्या मुसलमान कम्युनिटीनी केलेले ते फार भयानक आहेत. राजस्थानमध्ये आलेला भिल्ल समाज, भिल्ल समाज हा अतिशय म्हणजे यांनी अगदी मी म्हणतो ना, गुलामासारखं काम केलेलं आहे त्या मुस्लिम राष्ट्रामध्ये. त्यांच्या म्हणजे मुली आणि मुलांना घेऊन शेवटी ते गुलामी नको म्हणून पळून आलेले लोक आहेत. आणि बांगलादेशमध्ये सुद्धा दुर्भाग्याने सांगायचं लागतं की जेव्हा बांगलादेश बनला होता तेव्हा उच्चवर्णीय लोक धन असल्यामुळे भारतात परत येऊ शकले, त्यावेळी ते बॉर्डर पार करू शकले. पण जो सामान्य वर्ग होता, विशेषतः दलित वर्ग होता, ज्यांच्याकडे त्यावेळी पैसा नव्हता की ते भारताची बॉर्डर पार करून येऊ शकतील, तोच समाज बांगलादेशमध्ये राहिला होता. आणि तो आता जर भारतात येतोय तर तो जो आहे समाज तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे ऐंशी टक्के हा आकडा असू शकतो.
सर, गोहत्येच्या बद्दल बोललं जातं किंवा खूप मोठ्या प्रमाणात अजूनही बंदी असल्यासुद्धा गोहत्या केली जाते आणि गोमांसाचे अवशेष पकडले जाते, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, याच्यात मुळात
कायद्याची बंदी असून सुद्धा
गोहत्येची मुळात ह्याच्यासाठी आवश्यक जी इच्छाशक्ती, राजकीय इच्छाशक्ती असली पाहिजे ती आपल्याकडे अल्प आहे. म्हणजे बऱ्याच रा राजकीय पक्षांच्या दोन पॉलिसी असतात. गोव्यात आणि नॉर्थ ईस्टमध्ये गो हत्याबंदी कायदा नसतो, तिथे त्यांना बीफ खायला अनुमती देत असतात आणि बाकी राज्यांमध्ये ते कायदा करत असतात. आणि सगळ्याच राष्ट्रीय पक्षांचं असं असतं. त्यामुळे आपल्याकडे राजकीय पक्षांचंच पहिले प्रबोधन होणं आवश्यक आहे या प्रक्रियेत. त्यांची इच्छाशक्ती प्रबळ झाली तर गोरक्षण एका दिवसात कायद्याची अंमलबजावणी होऊ शकते. कारण आर्टिकल फोर्टी एटमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की गोरक्षण गोसंरक्षण हे सरकारचं दायित्व आहे, केंद्र सरकारचं. खरं तर केंद्र सरकारचाच कायदा झाला पाहिजे आर्टिकल फोर्टी एटनुसार.
आपल्या संस्थेच्या माध्यमातून काय काम चालू आहे गोरक्षणासाठी?
आम्ही एक गो गो संवर्धन नावाचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि गोपासून बनवण्यात येणाऱ्या औषधींची माहिती देणारं एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून गो उत्पादनांवर आधारित विविध प्रकारची औषधं कशी बनवायची हे शिकवलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोरक्षणाचे जेवढे आंदोलन आपल्या इथे शिरसोलीचा कत्तलखाना बंद पडला त्यात सनातन संस्थेच्या आंदोलनात सक्रिय पुढाकार होता. महाराष्ट्रातले जवळजवळ बासष्ट अनधिकृत कारखाने जे आहेत ज्यांची पर्यावरण दूषित होते किंवा पर्यावरण खात्याची अनुमती नसलेली होती, ते सनातन संस्थेच्या जनहित याचिकेमुळे आज बंद पडलेले आहेत. त्यामुळे आमचा लोकशाही मार्गाने कार्य करत असल्यामुळे थेट रस्त्यावर नसलो तरी आम्ही कायद्याच्या मार्गाने लढत असतो या विषयामध्ये.
आज पंचवीस वर्ष पूर्ण झाले संघटनेच्या.
एखाद्या तरुणांना जर समजा आता गोरक्षण करायचं असेल किंवा गोशाळा वगैरे त्या संदर्भात पण आपण मार्गदर्शन.
हो, निश्चित. आम्ही पुस्तकच प्रकाशित केलं आहे गोसंवर्धन नावाचं, ज्याच्यात गोशाळा कशी चालवावी, आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम कशी बनवावी याची व्यव माहितीच त्याच्यात तपशीलवार दिलेली आहे.
पण अनेक अजून ग्रामीण भागांमध्ये आपल्या सनातन संस्थेविषयी जी माहिती पोचायला पाहिजे तरुणांपर्यंत ती गेलेली नाही. म्हणजे ग्राउंडपर्यंत, ग्राउंड लेवलपर्यंत पर्क्युलेशन झालेलं नाही.
हो, अगदी बरोबर.
तर त्यासाठी काय नेमका आपला अजेंडा असा?
म्हणूनच तर हे पंचवीस वर्ष आम्ही असं ठरवलं की प्रत्येक समुदायापर्यंत पोचायचं, युवकांपर्यंत पोचायचं, प्रत्येक घटकापर्यंत पोचायचं, गावापर्यंत पोचायचं, हे ध्येयच ठेवलेलं आहे आम्ही. कारण काय की सामाजिक संस्था, समाज फार मोठा आहे, समाजाची व्याप्ती फार मोठी आहे, लक्षात ठेवा. सामाजिक संघटनांना काम करताना कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण एकाच वेळी करायचं असतं का, समाजाचं काम करायचं असतं, आणि समाजात कार्यकर्ते जसे मिळत जातात तसं कार्य वाढत जातं. त्यामुळे सतरा राज्यांमध्ये आम्ही आहोत, पण गावागावात खेड्याखेड्यात जायचं झालं तर विशेष अभियानं करून समाजाची आपल्या शक्तीनिशी काम करणं या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात. आणि जसं आज संघ शंभर वर्ष काम करतोय, आम्ही पंचवीस वर्ष झालेले, तर हळूहळू या सगळ्या टप्प्यामध्ये हळूहळू काम वाढत जाईल. पण प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं ध्येय आम्ही ठेवलेलंच आहे.
आर एस एस आणि सनातन संस्था यांच्यात काय फरक आहे?
भेद काहीच नाही आहे. पहिले लक्षात घेतलं पाहिजे की संघ ही सांस्कृतिक संघटना आहे आणि सनातन ही आध्यात्मिक संघटना आहे, एवढंच आपण आता या क्षणाला म्हणू शकतो. बाकी विचारधारा, ध्येय, कार्याची प्र प्रक म्हणजे प्रत्येक संघटनेची कार्याची प्रकृती भिन्न असते, त्यामुळे प्रत्येकाचे उपक्रम वेगळे वेगळे असतील, पण सगळ्यांचं ध्येय तर एकच आहे ना, समविचारी तर आहोतच आम्ही.
काय वाटतं किती वर्ष लागतील भारताला हिंदू राष्ट्र?
निश्चित हिंदू राष्ट्र होण्यासाठी कसं आहे की आत्ता आपण जो हिंदू राष्ट्राचा विचार करतो तो संवैधानिक हिंदू राष्ट्राचा पहिला विचार केला पाहिजे. कॉन्स्टिट्युशनल हिंदू राष्ट्र पहिलं बनलं पाहिजे. ते पाच सहा वर्षात बनू शकतं असं आम्हाला वाटतं, कारण का राजकीय इच्छाशक्ती असेल. आणि हा हाच एक काळ असा आहे की जो राजकीय सुवर्ण काळ आहे भारतासाठीचा. तेव्हा पुढच्या पाच वर्षात भारताला संवैधानिक हिंदू राष्ट्र प्राप्त होऊ शकतं. रामराज्यासारखं अनुभूती देणारा हिंदू राष्ट्र हवं असेल तर आपल्याला पन्नास वर्ष काम करावं लागेल, कारण राजकीय राजकारणाची पण शुद्धी आणि समाजाचे शुद्धीकरण, समाजाचं आध्यात्मिकरण आवश्यक आहे त्यासाठी. छान वाटलं सगळ्यांना भेटून.